श्री रामनवमी व चौदा एप्रिल या सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चिमूर शहरात आज पोलिसांनी रूट मार्च काढून शांतता राखण्याचे आवाहन केलंय. पाहुयात. सध्या महाराष्ट्रात जातीय दंगल आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे आज सायंकाळी सहा वाजता चिमूर पोलिसांनी शहरातील मुख्य मार्गाने व गजबजलेल्या वस्तीतून रूट मार्चचे आयोजन केले. चिमूर पोलिसांनी रूट मार्चच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी चिमूर पोलीस आहेत असा विश्वास दर्शवला. पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी ताळीकोटे, पोलीस उपनिरीक्षक जाधवसह सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते.
सर, आज चिमूर शहरातून जो रूट मार्च काढण्यात आला त्याचं नेमकं कुठल्या संदर्भात तो रूट मार्च होता सर?
आगामी येणाऱ्या श्रीरामनवमीनिमित्त सदरचा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. या रूट मार्चमध्ये तीन अधिकारी, वीस कर्मचारी आणि पंचवीस होमगार्ड सैनिक या रूट मार्चमध्ये हजर होते. रूट मार्च काढण्याचा मूळ उद्देश असा आहे की समाजात सौहार्दतेचे वातावरण राहावं, सामाजिक शांतता राहावी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, या दृष्टिकोनातून समाजात संदेश देण्यासाठी सदरचा रूट मार्च काढण्यात आलेला होता. आणि या रूट मार्चमध्ये सर्व गाव गावात रूट मार्च घेऊन त्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे की आगामी येणारे धार्मिक सण उत्सव हे शांततेच्या दृष्टिकोनाने सामाजिक सलोखा, एकात्मतेची भावना ठेवून सर्वांनी सण उत्सव साजरे करावे. कोणत्याही अफवेला अथवा सामाजिक न्यूसन्स तयार करणाऱ्या अफवेला बळी पडू नये आणि समाजात सलोख्याचं वातावरण राहावे.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.